परम आदरणीय श्री जी खट्टर साहेब केंद्रीय ऊर्जा मंत्री मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस आमचे सहकारी मंत्री श्री गिरीश महाजन दादा भाऊसे खासदार वाजे साहेब श्रीमती देवयानी फरांदे डॉक्टर राहुल अहिर भारती पवार राहुल डिखले, सरोज अहिरे आमदार आशिष सिंगजी श्री आर सुधीर गेडाम साहेब संदीप कर्णिक जलद शर्मा श्री ब्रिजेश कराळे बाळासाहेब पाटील मनीषा खत्री इतर सर्व माझ्या बांधवांनो आणि भगिनीनो अच्छा हाँ दिवस अतिशय एक ऐतिहासिक क्षण घून नाल जी खट्टर साहेब आपका नाम खट्टर में कट्टर होना चाहिए जो एक श्रद्धा के प्रति भी आप कट्टर है और कर्म के प्रति भी आप कट्टर है आपने जब लेटर हमारा गया तो सामने से खुद उन्होंने पूछा कि कब करना है मैं आ रहा हूं इसलिए मैं कहा और हमारे जो है महाराष्ट्र का विकास आता ध्यास घेनारे विकास आता ध्यास घेनारे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहब अतः ये एक जो है सीपीआईआर की जी प्रयोगशाला ये केवल प्रयोगशाला नहीं तरह एक विद्युत सुरक्षेचे संशोधनाचे आणि उद्योग विश्वास विश्वाला एक दिशा देणारे अशा प्रकारची एक महत्वाची संस्था आपण पाहता येते विद्युत उपकरणं आहेत ट्रान्सफॉर्मर्स आहे केबल्स वीज गिअर्स यांची आंतरराष्ट्रीय दर्जा नुसार चाचणी करण्याचं एक केंद्र म्हणजे सीपीआर आपल्या इथं जे आहेत महिंद्रा अँड महिंद्रा आहेत सिमेंट्स आहेत किर्लोस्कर आहे एबीबी आहे क्रॉमटन आहेत इलेक्ट्रिक आहेत बहु बहु या बहुसंख्य बहुराष्ट्रीय कंपन्या इथे या क्षेत्रामध्ये उत्पादन करत आहेत आणि मला असं वाटतं दोन दोन हजार बारा तेराच्या दरम्यान इथे या इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिक गुड्सचं जे आहे सामान आणि कारखान्यांनी एक भलं मोठं जे आहे एक्झिबिशन भरवलं होतं आणि त्यावेळेला मी तिथे गेलो पालकमंत्र होतो म्हणून बोलवलं गेलो आणि त्यांनी सांगितलं की आम्ही एवढं चांगलं काम करतो आहोत प्रचंड प्रमाणावर आमचं प्रॉडक्शन आहे आंतरराष्ट्रीय दर्जाचं प्रॉडक्शन आहे परंतु ते जर आम्हाला परदेशात पाठवायचं असेल आणि आमच्याकडे परदेशातल्या मोठ्या ऑर्डर्स आहेत पण ते जर पाठवायचं असेल तर आम्हाला भोपाळला सॅम्पल पाठवा बँगलोरला पाठवा आणि तीन तीन महिने त्याची दात फिर्याद होत नाही आणि मग आमच्या ऑर्डर्स जे आहे त्या ऑर्डर्सवर फार मोठा परिणाम होतो त्यामुळे आपल्या इथं जे आहे ही टेस्टिंग लॅब झाली पाहिजे आणि मग आम्ही तुरंत कामाला लागलो ताबडतोब त्यावेळेला हे आपले समीर भुजबळ जे आहेत ते खासदार होते त्यांना म्हटलं बाबा ते आता तुम्ही दिल्लीचं आता ही कंपनी आहे तुमची भारत सरकारची संस्था यांच्याशी तुम्ही संपर्क साधा आणि मग त्यांनी सांगितलं आम्हाला शंभर एकर जागा पाहिजे विलास पाटील इथे कलेक्टर होते त्यांनी ताबडतोब एक महिन्याच्या आत ही जागा इथं त्यांना देऊ केली ताबडतोब या संस्थेचे जे आहेत प्रमुख आहेत ते इथे आले नाशिकमध्ये आणि आमच्या समोर ताबडतोब तो ओ वगैरे जे आहे साइन करण्यात आला प्रचंड खर्च आहे मला असं वाटतं की एकूण जो काही जी काही डेव्हलपमेंट आपण पाहतो आहोत त्यातल्या आतले जे इक्विपमेंट पाहतो ती साधी नाही आहेत हजारो कोटी रुपयाची आहेत एक हजार कोटी रुपयाचं कदाचित याच्यामध्ये आतापर्यंत जी इन्व्हेस्टमेंट असेल आणि मग इथे जे आता सत्तावीस जुलै दोन हजार तेराला आपण बैठक घेतली काम सुरू झालं एक महिन्याच्या मगाशी सांगितल्याप्रमाणे ते जे महादेशक आणि कलेक्टर यांच्यामध्ये झाला ही झाला उभारणी एक दिवसात झालेली नाही आहे गुंतागुंतीच काम आहेच परंतु अतिशय महत्वाचा आपल्याला नाशिक जे आहे हे इलेक्ट्रिक हब बनवायचा मुख्यमंत्री महोदय मी नेहमी सांगतो की आम्हाला जे आहे नाशिकमध्ये पोल्युशन करणारे कारखाने नको आम्हाला एज्युकेशनल हा मेडिकल फॅसिलिटीज त्याच्यासाठी टुरिझमच्या बाबतीमध्ये आय टीच्या बाबतीमध्ये आणि या शेतीवर अवलंबून असले किंवा शेतीच्या उत्पादनावर प्रक्रिया करणारे कारखाने या अशा प्रकारचे कारखाने आणि धूर न फेकणारे मध्ये एक आग लागली इथे नाशिक पासून दहा पंधरा किलोमीटर वर आणि एवढी काजळी एवढी पसरली की संपूर्ण गाव जे आहेत कलेक्टरांनी जे आहेत खाली केली आता हे जर इकडे नाशिक मध्ये झालं तर घडपड आणि म्हणून तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे कि या प्रकारचे जे आहेत अधिकाधिक ज्या आहेत संस्था जे आहेत हे आमच्या इथे आल्या पाहिजे रोजगाराची जर मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण होणार आहे पण नाशिकचं जे आहे वैभव सुद्धा निश्चितपणे वाढणार आहे आणि आपले प्रधानमंत्री यांनी जे नेहमी सांगतात मेक इन इंडिया आत्मनिर्भर भारत तर ही जी काही लॅबोरेटरी आहे इटाली असेल इराण असेल हॉलंड असेल अनेक महत्वाचे देश की जिथे अशा प्रकारच्या लायब्ररीज या लॅबोरेटरीज आहेत कॅनडा वगैरे त्यांच्या तोडीचं हे काम आहे त्यांच्या बरोबरी नाही त्यांच्या समपातळीमध्ये यांची ही कपॅसिटी राहणार आहे आणि यांचं कर्तृत्व राहणार आहे आणि म्हणून आपल्या इथे जे आहेत या इलेक्ट्रिकच्या उत्पादनासाठी इतरत्र असणार किंवा परदेशात असणारे अनेक उद्योग सुद्धा इथे येऊ शकतात पाहिजे काय असतं त्यांना एअरपोर्ट हवा असतो पाणी हवं असतं वीज हवी असते हे अशा प्रकारच्या टेस्टिंग लॅब्स हव्या असतात आणि विशेष म्हणजे जे आहे स्किल्ड लेबर त्यांना पाहिजे आणि त्यासाठी या नाशिकमध्ये अतिशय चांगल्या शैक्षणिक संस्था आहेत जेथून उत्तम प्रकारचे जे इंजिनियर्स सर्व क्षेत्रातले इलेक्ट्रिकल असेल सिव्हिल असेल मेकॅनिकल असेल आय टी असेल सगळं हे सगळं तयार होतं त्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या इथे आहे आणि म्हणून इथे जे आहे निश्चितपणे जे आहे फार मोठ्या प्रमाणावर जे आहे आपल्या इथल्या या विकासाला मोठा हातभार लागणार आहे मी अधिक आपला वेळ घेणार नाही परंतु जे आहे फडणवीस साहेबांनी सुद्धा नाशिकसाठी जे आहेत निश्चितपणे काही जे उद्योग जे आहे आणण्यासाठी पावलं टाकलेली आहेत त्या संदर्भामध्ये ते स्वतःच बोलतील पण मी पुन्हा एकदा ही लॅब लॅबोरेटरी इथे आल्याबद्दल मी या सी पी आर आय यांचे उद्योग या केंद्रीय मंत्र्यांचे आभार मानतो आणि ज्यांनी ज्यांनी याला सहकार्य केले या प्रकल्पाला त्या सगळ्यांचे आभार मानतो आणि कुठल्याही प्रकारचे जे काही हवं असेल अधिकची जागा असेल पाणी असेल जे काही हवं असेल ते इथे मिळेल हे आसी सिंग आणि जे आहेत माला और भी कुछ लाला सकते हैं आप जरूर लाइए अगर जगह चाहिए पानी चाहे इलेक्ट्रिसिटी चाहिए स्किल लेबर चाहिए आपको सब यहाँ मौजूद है और एक अच्छे खासे जो है विकास भूमक जो हमारे मुख्यमंत्री यहाँ बैठा है तो कोई जो है आपको प्रॉब्लम नहीं आना है आपको तो फिर